मंगळवेढा तालुक्यातील शरदनगर येथील बुलंद पोलीस टाइम्सचे जिल्हा क्राईम रिपोर्टर राहुल म्हस्के यांचा बारा मार्च रोजी वाढदिवस साजरा केला. शरदनगर गावाचे पोलीस पाटील आनंद रायबान, विकास माडी, घुले गुरुजी, शरद क्षीरसागर, उपसरपंच अजित माडी, माजी सरपंच पांडुरंग रायबान, समाधानराव शिरुबनकर, अण्णा मासाळ, शरदनगरचे ॲडव्होकेट संतोष मस्के तसेच शिवा बनसोडे, समीर मुलानी या सर्वांनी बुलंद पोलीस टाइम्सचे जिल्हा रिपोर्टर राहुल मस्के यांना वाढदिवस साजरा करून डोक्यावरती मांजर टोपी, शाल, गुलाब पुष्प देऊन भरभरून शुभेच्छा दिल्या. तसेच मित्रमंडळाचे बुलंद पोलीस टाइम्स परिवाराकडून आभार मानले. मंगळवेढा तालुक्यात नागेश्वरी नगर येथे जीवाचा मित्र नागेश नरोटे यांनी घरी बोलावून त्यांनी सुद्धा वाढदिवस साजरा केला. आमच्या लाडक्या आशा ताईसाहेब मावशी आणि चिल्लर पार्टी व माझा भाचा सोनू धायगुडे, पृथ्वीराज महापुरे आणि माझी धर्मपत्नी अलका राहुल म्हस्के या सर्वांनी मिळून वाढदिवस साजरा केला आणि भरभरून शुभेच्छा दिल्या.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.